नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल, पोलीस भरती दोन हजार चोवीस याची जाहिरात येऊन एक महिनाचा कालावधी यामध्ये झालेला आहे. तर यासाठी तुम्हाला जवळजवळ सतरा हजार जागांसाठी ही भरती निघालेली होती. तर यासाठी महाराष्ट्र सरकारने जे मराठा जातीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी S E B C certificate हे बंधनकारक केल केल्याचे आहे. तर यासाठी तुम्हाला S E B C certificate कसे काढायचे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचे S E B C certificate काढण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगल क्रोम या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. यावर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आपले सरकार हे सर्च करायचं आहे. आपले सरकार हे तुम्ही सर्च केल्यानंतर मी याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलची डेस्कटॉप साईट ही ऑन करून घ्यायची आहे. तुमच्या मोबाईलची डेस्कटॉप साईट he on करून घेतल्यानंतर तुम्हाला यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला नवीन वापरकर्ता येथे नोंदणी करा. जर तुम्ही नवीन असाल तर यामध्ये तुम्ही नोंदणी करू शकता. तुम्ही तुमचे नोंदणी झालेले असेल तर तुम्हाला खाली आता लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा युजर नेम म्हणजेच तुमचा ईमेल I D, password आणि हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड टाकून तुम्हाला तुमचा जिल्हा यामध्ये निवडायचा आहे. तुम्ही तुमचा वापरकर्ता I D आणि तुमचा पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून हा तुम्ही तुमचा जिल्हा यामध्ये निवडल्यानंतर तुम्हाला खाली आता लॉग इन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन करा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये सर्व्हिस लिस्ट दिसेल. यामध्ये तुम्हाला खाली विभाग डॅशबोर्डवर जा या हिरव्या रंगाच्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या हिरव्या रंगाच्या बॉक्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता आर डी महा ऑनलाईनच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. यामध्ये आल्यानंतर तुम्हाला यामध्ये दुसरा ऑप्शन सेवा यादी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेवा यादी या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता महसूल विभागामध्ये तुम्हाला वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी परवानगी, डोंगराळ भागात राहण्याचे प्रमाणपत्र, कृषी प्रमाणपत्र, यामध्ये जातीचा दाखला या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जातीचा दाखला या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता आवश्यक कागदपत्रेमध्ये तुम्हाला ओळखीचा पुरावामध्ये कोणतेही एक, यामध्ये PAN card, passport size, MNREGA job card, चालकाचा परवाना, अर्जदाराचा फोटो यामध्ये देऊ शकता. आणि पत्त्याच्या पुरावामध्ये तुम्ही पासपोर्ट, पाणी bill, ration card, Aadhaar card, वीज बिल, टेलिफोन बिल, मतदान मतदार ओळखपत्र, सातबारा आणि आठ अशा प्रकारचे कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्ही यामध्ये देऊ शकता. इतर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला सातबारा, अर्क, जात वैधता, प्रतिज्ञापत्र, शाळा सोडल्याचा दाखला, भावाचा जात वैधतेची प्रत, नगर परिषदेचा रहिवासी पुरावा. नंतर तुम्हाला खाली आता सु सूचित सेवा तपशीलमध्ये तुम्हाला जातीचा दाखला, वेळेची मर्यादा यामध्ये पंचेचाळीस ही सर्व यामध्ये दिलेली आहे. नंतर तुम्हाला खाली आता सुरू या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सुरू या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, आता तुम्हाला तुमच्या जातीच्या दाखल्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तुम्हाला सर्वात प्रथम यामध्ये आता तुम्हाला जातीचे दाखले यामध्ये निवडामध्ये तुम्हाला जर जात स्थलांतरित प्रमाणपत्र, एस टी प्रमाणपत्र, O B C, S C, S B C, V J N T, S जात एस सी बी सी प्रमाणपत्र यामध्ये पाहू शकता. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर अर्जदाराचे तपशीलमध्ये तुम्हाला वंदनमध्ये तुम्हाला तुमचे कुमार, कुमारी, श्री अँड जर तुम्ही लेडीज असाल तर तुम्हाला कुमारी आणि तुम्ही जेंट्स असाल तर कुमार हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. नंतर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव यामध्ये टाकायचं आहे. वडिलांचे यामध्ये तुम्हाला मिस्टेक करू शकता. नंतर तुम्हाला वडिलांचे नाव इंग्रजीमध्ये यामध्ये टाकायचं आहे. तुमच्या वडिलांचे नाव इंग्रजीमध्ये टाकल्यानंतर ॲटोमॅटिकली मराठीमध्ये नाव येऊन जाईल. नंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख, वय, तुमचा मोबाईल नंबर, तुमचे लिंग यामध्ये तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही तुमचे लिंग यामध्ये निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D यामध्ये टाकून तुम्हाला तुमचा व्यवसाय यामध्ये निवडायचा आहे. तुम्ही तुमचा व्यवसाय जो काही असेल तो निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, अर्जदाराचे राष्ट्रीयत्व भारतीय, नंतर पत्ता, इमारत, विभाग, रस्ता, तुमचा जिल्हा, लँडमार्क, तुमचा तालुका, गाव, नंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा पिनकोड यामध्ये काळजीपूर्वक टाकायचा आहे. नंतर अर्जदाराशी लाभार्थ्याची संबंध यामध्ये तुम्हाला जर तुम्ही भाऊ, कन्या, वडील जे काही तुमचे नाते असेल तुम्ही यामध्ये निवडू शकता. नंतर तुम्हाला लाभार्थी तपशीलमध्ये वंदन यामध्ये तुम्हाला तुमचे कुमार हा ऑप्शन निवडायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव इंग्रजीमध्ये टाकून खाली ॲटोमॅटिकली मराठीत तुमचे नाव येईल. नंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख, मोबाईल नंबर, नंतर तुम्हाला तुमचे लिंक, ईमेल I D टाकून तुम्हाला तुमचा परत एकदा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. नंतर अर्जदाराचे राष्ट्रीयत्व हे भारतीय येईल. नंतर कायमचा पत्ता आणि कायमचा पत्ता होय या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर लाभार्थी वडिलांच्या तपशीलमध्ये तुम्हाला वंदनमध्ये तुम्हाला कुमार निवडून वडिलांचे पूर्ण नाव, त्यांची जन्मतारीख, मोबाईल नंबर, लिंक, email I D आणि त्यांचा व्यवसाय निवडून तुम्हाला खाली त्या तुमच्या वडिलांचा आधार कार्ड नंबर यामध्ये टाकून त्या त्यांचे राष्ट्रीयत्व भारतीय करायचं आहे. नंतर लाभार्थी वडिलांचे पत्ता तपशीलमध्ये पत्ता, इमारत, रस्ता, विभाग, लँडमार्क, जिल्हा, गाव, तालुका आणि त्या जिल्ह्याचा पिनकोड यामध्ये टाकून तुम्हाला खाली लाभार्थी जात प्रवर्ग तपशीलमध्ये तुम्हाला तुमची जात यामध्ये निवडायची आहे. तुमची जात जर मराठा असेल तर मराठा तुम्ही निवडू शकता. नंतर तुम्हाला तुमचा धर्म यामध्ये निवडून तुम्हाला खाली आता अर्जदार इतर तपशीलमध्ये पोस्ट ऑफिसचे नाव आणि तुमचा वंश परंपरागत यामध्ये तुम्ही जो काही तुमचा व्यवसाय आहे तो व्यवसाय तुम्ही निवडू शकता. नंतर तुम्हाला खाली वंश पर परंपरागत व्यवसाय यामध्ये निवडल्यानंतर तुम्हाला खाली लाभार्थी इतर तपशीलमध्ये तुम्हाला व्यक्तीचे मूळ गाव, शहर, ठिकाण, तहसील, जिल्हा यामध्ये तालुका, गाव यामध्ये निवडून तुम्हाला खाली गाव शहराचे नाव, जर एखादी व्यक्ती त्याच्या मूळ गाव शहराशिवाय सामान्य निवासस्थान गावात शहरात राहत असेल तर त्याचा जिल्हा, तालुका, गाव, मूळ गाव सोडल्याचे वर्ष, नंतर तुम्हाला जन्मस्थान, माध्यमिक शाळेचे नाव आणि पूर्ण पत्ता यामध्ये टाकून तुम्हाला संलग्न करणे आवश्यक आहे. याच्या समर्थनात पुरावा अनुसूचित जाती दावा असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदार त्याचे वडील आणि नातेवाईकांच्या संदर्भात जन्मनोंदवहीचा उतारा असेल तर होय, नसेल तर नाही हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. नंतर तुम्हाला अर्जदाराच्या प्राथमिक शाळा प्रवेश नोंद वहीचा उतारा यामध्ये असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदाराचा किंवा त्याच्या वडिलांचा प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला असेल तर होय, नसेल तर नाही. नंतर संदर्भात कागदपत्री पुरावे अनुसूचित जाती आणि अशा अधिसूचनेच्या तारखेपूर्वी राहण्याचे सामान्य ठिकाण यामध्ये असेल तर होय, नसेल तर नाही हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. नंतर अशा प्रकारे तुम्हाला इतर संबंधित कागदपत्री पुरावे असल्यास होय हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. अतिरिक्त माहितीमध्ये तुम्हाला अर्जदाराचे नातेवाईक राहत राहत असलेल्या पाच गावाची नावे, देवाची नावे, अनुसूचित नावे, अर्जदाराचे मूळ गाव शहराचे पुरावे असल्यास वडील किंवा नातेवाईकांची मिळवले की नाही, अनुसूचित जाती जात किंवा जमातीच्या दाव्याच्या आधारावर प्रमाणपत्र किंवा सरकारी सुविधांचा लाभ घ्या, या हे सर्व ऑप्शन देऊन तुम्हाला खाली आता तुम्हाला प्रतिज्ञापत्राची गरज असेल तर तुम्ही होय करू शकता. नंतर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वर कारण लिहू शकता. नंतर तुम्हाला करार तपशीलमध्ये मला अटी व शर्ती मान्य आहेत हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. नंतर तुम्हाला खाली ही सर्व माहिती जर तुमची बरोबर असेल तर तुम्ही नीट काळजीपूर्वक ही माहिती तुम्हाला भरायची आहे. ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केला तर तुमचा हा फॉर्म सबमिट होऊन जाईल. नंतर तुम्हाला दुसऱ्या ऑप्शनमध्ये दस्तऐवज अपलोड करामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या जी काही तुमची सही असेल, अंगठा असेल, तुमचा पासपोर्ट साईज फोटो असेल, ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये अपलोड करून तुम्हाला तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला तेहतीस रुपयाचे यामध्ये तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुमच्या तेहतीस रुपयाचे पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला तुमचे S E B C प्रमाणपत्र पाच ते दहा दिवसात तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या S E B C सर्टिफिकेटसाठी तुम्हाला अप्लाय करायचं होतं. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.